नमस्ते फ्रेंड्स, आज आपण makarsankranti विशेष तिळगुळापासून मस्त अशी मऊसूद चिक्की बनवतोय. शेंगदाण्याची पेस्ट तयार करून आज आपण ही चिक्की बनवणार आहोत. या एका मिश्रणापासून तुम्ही चिक्कीही बनवू शकता आणि लाडूही बनवू शकता. इतकं मऊसूद हे मिश्रण बनवून तयार होतं. अगदी पहिल्याच प्रयत्नांमध्ये कोणालाही जमेल इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण ही चिक्की बनवणार आहोत. तुम्हाला माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. खुसखुशीत अगदी मऊसूद चिक्की बनवण्यासाठी इथे आपण एका जाड तळाच्या कढईमध्ये 1 वाटी साधेच तीळ घेतलेले आहेत. तुम्ही इथे पॉलिशचे तीळ वापरले तरीही चालणार आहे. मध्यम आचेवरती सतत हलवत हे तीळ आपल्याला एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. तीळ हे खूप जास्त भाजले तर ते कडवट लागतात, करपट लागतात, त्यामुळे खूप जास्त भाजायचे नाहीत. फक्त चटचट उडेपर्यंत आपल्याला हे तीळ अगदी स्लो गॅसवरती असे भाजून घ्यायचे आहेत. असे हे तीळ भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहेत. आणि ज्या वाटीने आपण तीळ मोजले त्याच वाटीने इथे 1 वाटी शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला अगदी खमंग आणि खरपूस असे अगदी स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत, कारण कढई आता तापलेली आहे त्यामुळे गॅस वाढवायचा वगैरे नाही. खमंग आणि खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे चिक्की भरपूर दिवस टिकण्यास मदत होते. असं केल्यामुळे चिक्की खवट लागत नाही आणि भरपूर दिवस आरामशीर टिकते. आता हे साल तडकेपर्यंत शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतर असे झाऱ्यामध्ये घेऊन यांचे साल काढून घ्यायचे आहेत. झाऱ्यामध्ये साल काढणं अतिशय सोपी पद्धत आहे. असं केल्यामुळे काय होतं ना की हे साल पटकन बाजूला होतात आणि मस्त असे शेंगदाणे इथे आपले बनवून तयार झालेले आहेत. आता या शेंगदाण्याची छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ फिरवायचे आहेत. असं केल्यामुळे मस्त अशी आपल्याला इथे पेस्ट बनवून तयार मिळते. बघा या पद्धतीने शेंगदाणे अजिबात जाडसर ठेवायचे नाहीत, अगदी आपल्याला याच पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता हे बारीक केलेले शेंगदाणे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपल्याला हे भाजून घेतलेले तीळसुद्धा जाडसर असे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. शेंगदाण्याची इथे पेस्ट तुम्ही बघू शकताय किती ओलसर अशी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये आपण पाणी वगैरे घातलं नाही, पण शेंगदाण्याला छान तेल सुटलेलं आहे. आता हे तीळ लगेचच बारीक करून घेऊयात. तिळाची इथे आपल्याला पेस्ट बनवायची नाही, जाडसर या पद्धतीने हे तीळ आपल्याला बारीक करून घ्यायचं, तुम्ही बघू शकताय. चला तर लगेचच पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे जाड तळाची कढई ठेवलेली आहे. 2 चमचे साजूक तूप घालायचं. ज्या वाटीने आपण सुरुवातीला साहित्य मोजलं त्याच वाटीने 2 वाटी इथे या पद्धतीने बारीक असा आपल्याला साधाच गूळ घालायचा आहे, फोडून घेतलेला. या पद्धतीने हाताने कुस्करला जातोय असाच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. कडक जो गूळ असतो त्यामध्ये साखर मिक्स असते, त्यामुळे तो गूळ इथे वापरायचा नाही किंवा चिक्कीचा गूळही वापरायचा नाही. आपण पुरणपोळीसाठी जो गूळ वापरतो ना तोच गूळ इथे मी वापरलेला आहे. आता हा गूळ आपल्याला पूर्णपणे अगदी स्लो गॅसवरती वितळवून घ्यायचा आहे. या पद्धतीने कलथ्याने जर का काही गाठी वगैरे राहिल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. कुठल्याही प्रकारचा इथे आपण पाक बनवणार नाही.
कारण फक्त आपल्याला इथे हा जो गूळ आहे तो वितळवून घ्यायचा आहे. म्हणूनच मी अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अगदी कोणालाही पटकन सहज जमेल इतकी सोपी पद्धत आहे. चला तर स्लो गॅसवरती सतत हलवत हा गूळ इथे विरघळून घेऊयात. अतिशय चांगल्या पद्धतीने गूळ इथे गॅसवरती गरम करून घेतल्यानंतर सर्वच गाठी मोडून घेतल्यानंतर आपण जी शेंगदाण्याची पेस्ट बनवली होती तर ती यामध्ये घालून घ्यायची आहे. घातलेली ही शेंगदाण्याची पेस्ट अगदी पटकन आपल्याला चालूच गॅस ठेवायचा आहे, गॅस बंद करायचा नाही. पटकन या गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला ही प्रोसेस फास्ट पटापट करायची आहे. शेंगदाण्याला छान असं तेल सुटल्यामुळे ही जी पेस्ट आहे ना तर ती गुळामध्ये अगदी पटकन मिक्सही होते. त्यामुळे गाठी किंवा गुठळ्या जर का झाल्या असतील तर त्या कलथ्याने या पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत. आणि संपूर्ण गूळ या शेंगदाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर तिळाची आपण जी काही पावडर करून घेतली होती मिक्सरमध्ये तर तीसुद्धा सर्व यामध्ये घालून घ्यायची आहे. गॅस अजूनही बंद करायचा नाही, गॅस चालूच ठेवायचा आहे. सर्व हे मिक्स करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. शेंगदाण्याची आपण बारीक अशी पेस्ट केल्यामुळे ना तुम्ही या मिश्रणापासून लाडूही वळू शकता किंवा चिक्कीही बनवू शकता. अगदी मस्त असं हे मिश्रण अगदी मऊसूत बनवून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. एका पसरट ताटामध्ये इथे मी बटर पेपर घेतलेला आहे. बटर पेपर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे तुपाने ताटाला ग्रीसिंग करून घ्या. अजिबात खाली हे मिश्रण चिटकत वगैरे नाही. लगेचच आपल्याला गरम गरम असतानाच ही प्रोसेस करायची आहे. कलथ्याने किंवा वाटीच्या मदतीने हे सर्वच मिश्रण एकसारखं सर्व बाजूनी पसरवून घ्यायचं आहे. जितके तुम्हाला जाड किंवा पातळ अशी चिक्की बनवायची आहे त्या पद्धतीने मिश्रण पसरवून घ्या आणि लगेचच या मिश्रणाच्या गरम असतानाच या पद्धतीने वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता हे तयार केलेलं मिश्रण इतकं ओलसर आहे ना तर तुम्ही यापासून लाडूसुद्धा अगदी पटकन वळवू शकतात. माझ्या मुलांना तर आहे ना लाडूपेक्षा चिक्कीच खायला खूप आवडली, त्यामुळे इथे मी आज चिक्कीच बनवलेली आहे. नाहीतर मग तुम्हाला लाडूही बनवून दाखवले असते, पण तुम्ही मात्र नक्की या मिश्रणापासून लाडू बनवताय की चिक्की मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही काय बनवलं ते. चला तर मग फ्रेंड्स, मस्त अशी चिक्की आपली इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय थंड झाल्यानंतर या चिक्की या पद्धतीने डिमोल्ड करून घ्यायच्या. मस्त अशा खुसखुशीत आणि अगदी अप्रतिम चवीच्या इथे चिक्की बनवून तयार झालेल्या आहेत. ना आपण इथे कुठल्या पद्धतीचा पाक बनवला ना अगदी मिश्रण कोरडं झालं, परफेक्ट आपली इथे चिक्की बनवून तयार झालेली आहे. मस्त अशा खुसखुशीत तीळ आणि शेंगदाण्याची चिक्कीची रेसिपी तुम्हाला जर का आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त रेसिपी शेअर नक्की करा आणि तुम्हीही या makarsankrantiला रेसिपी बनवा हां. चला तर पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स, बाय बाय.